हॅलो फ्रेंड, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीचा पाठवडीचा रस्सा. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी बेसन, त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा आपण यामध्ये मसाला टाकून घेणार आहोत. मसाला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता हे मिक्स करून आपण छान याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मळायचं आहे. जास्त पातळ असा गोळा याचा करायचा नाही आपल्याला. आपल्याला याची नंतर चपाती लाटायची आहे, त्यासाठी आपण याला घट्ट मळून घ्यायचं आहे. कमी पा पाणी टाकून आपण घट्ट गोळा असा तयार करून घ्यायचा आहे याचा. तुम्ही बघू शकता आपला घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याला थोडंसं पीठ लावून याची चपाती बनवून घेऊया. चपाती लाटून घ्यायची आपण याची. चपाती आपली लाटून तयार झालेली आहे. तर आता आपण याचे काप पाडून घेऊया. ह्याला कट करायचं, जसं आपण कापण्या वगैरे करतो त्या पद्धतीने आपण याला कट करून घ्यायचं आहे. मी याचे काप पाडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही त्याचे काप पाडून घ्यायचे आहेत. तर माझे काप पाडून झालेले आहे त्याचे व्यवस्थित आपण काढून घेऊया आता हे. त्यानंतर आपण भाजीची तयारी करणार आहोत, रस्सा बनवणार आहोत. रश्श्यासाठी आपण इथे खोबरं भाजायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. सोनेरी रंगावर हलका असं आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे, जास्त पण नाही भाजायचं. जास्त भाजलं तर करपट वास येईल आपल्या भाजीचा, त्यामुळे कमी आपण लो फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे खोबरं.
खोबरं आपलं इथे भाजून झालेलं आहे. आपण आता यामध्ये लसण, कोथिंबीर आणि खोबरं हे मिक्सरला आपण वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं आपण जिरं टाकायचं आहे आणि थोडंसं आपण या वाटणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. थोडंसंच टाकायचं आहे, अगदी पाणी जास्त पण नाही टाकायचं. आणि मग आपण मिक्सरमधून काढून घेऊया. तर आपला मसाला तयार आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण आपला मसाला बारीक झालेला आहे. बारीक असा आपला मसाला तयार आहे. तेल कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपण. तुम्हाला जसं आवडतं तुमच्या पद्धतीने तुम्ही तेल टाकू शकता. तुम्हाला कशा भाज्या आवडतात त्यानुसार. मी चार ते पाच पळ्या इथं तेल टाकलेलं आहे. तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही तेल टाकू शकता. तेल गरम होऊ द्यायचं आहे आपण चांगलं. गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी आपण टाकलेली आहे, छान तडतडू द्यायची आपण मोहरी, जेणेकरून आपल्या भाजीत फ्लेवर येईल त्याचा, त्या मोहरीचा. नंतर त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरमुळे भाजी खूप छान होते आणि ते आपण मिक्स करून घ्यायचं आहे छान. त्यानंतर आपण हा वाटलेला मसाला जो आहे, खोबरं वगैरे, लसण बारीक केलता, कोथिंबीर, जिरं हे सर्व आपण घालून घ्यायचं यामध्ये आणि ह्याला हलवायचं आहे. जरा मसाला पण तळसून घ्यायचा आहे हलका कलर येईपर्यंत, त्याचा कलर थोडा चेंज होईपर्यंत आपण हा मसाला व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर मसाला आपला तुम्ही बघू शकता तेलामध्ये भाजून झालेला आहे. त्याला कडेने असं तेल सुटलेलं आहे थोडं थोडंसं. त्यामध्ये आपण आता एक चमचा मसाला घालणार आहोत. हा माझा घरगुती मसाला आहे, तिखट आहे त्यामुळे मी एकच चमचा टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचा जसा मसाला आहे तसं टाकू शकता. तसेच आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तुम्ही मीठ घालून घ्यायचं आहे त्यामध्ये. अगदी जास्त मीठ नाही घालायचं, जेणेकरून आपली भाजी खारट होण्याची शक्यता असते. तर आपला मसाला तळसून झालेला आहे व्यवस्थित. तर आता आपण यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मसाला तयार आहे आपला. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं भाजी आवडते त्या पद्धतीने तुम्ही ग्रेव्ही टाईप आवडत असेल तर थोडंसं पाणी टाकायचे तुम्ही त्यामध्ये. आम्ही जास्त जण आहोत त्यामुळे जरा जास्त पाणी टाकले मी. एक तांब्याची बरोबर हिशोबाने मी भाजी बनवणार आहे, जसं की चार पाच जणांना आपल्याला पुरेल अशी.
आता आपण ह्या रश्श्याला छान उकळी फुटेपर्यंत हे करून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे छान आपण हा रस्सा आपला. रस्स्याला उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये वड्या टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्या वड्या पटकन शिजल्या जातील. तर आपल्या रश्श्याला उकळी आलेली आहे, यामध्ये वड्या घालून घेऊया आपण. मी यामध्ये वड्या टाकलेल्या आहेत. तर आता आपली पाटवड्याची रस्सा भाजी तयार आहे. तर आपली पाटवड्याची रस्सा भाजी तयार आहे. बघू शकता पाटोड्या पण आपल्या शिजलेल्या आहेत. पंधरा वीस मिनटं आपण शिजवून घेतलेलं होतं त्याला. खूप छान दिसते आपली पाटवड्याची भाजी. बघू शकता तुम्ही चपाती, भाकरी, रोटी कशाबरोबर पण तुम्ही ही खाऊ शकता. खूप छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. पाठवड्याची रस्सा भाजी आपली तयार आहे. तर असंच तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायचे असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.